नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2023मध्ये जे वनरक्षकाचे पेपर झाले होते TCS pattern पद्धतीप्रमाणे, त्या पेपरच्या संदर्भाने 2 ऑगस्ट 2023 रोजी जो शिफ्ट 1चा पेपर झाला होता, या पेपरमधील सामान्य ज्ञान या विषयाच्या संदर्भानं जे 15 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या 15 प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. 2023मध्ये जे फॉरेस्ट गार्डचे पेपर झाले होते, हे एका दिवसामध्ये 3 शिफ्टमध्ये वेगवेगळ्या वेळेला पेपर झालेले होते आणि ऑनलाईन पेपर झाल्यामुळं त्याच्या प्रश्नपत्रिका आपल्याकडं उपलब्ध आहेत. म्हणून आपण स्वतंत्र विषयाच्या संदर्भानं म्हणजे GKचा स्वतंत्र व्हिडिओ पाहणार आहोत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, त्याचबरोबर गणित आणि बुद्धिमत्तेचे देखील आपण स्वतंत्र व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्ही फक्त Oasis study point या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही फॉरेस्ट गार्ड किंवा वनरक्षक या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सर्व आतापर्यंत झालेले व्हिडिओ पाहू शकता. तर अधिक वेळ न घेता आपण लगेच GKचे प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या टेकडीमुळे महाराष्ट्राची उत्तरेकडील सीमा तयार झाली आहे? सातपुडा टेकड्या, भामरागड टेकड्या, निलगिरी टेकड्या, पेनुकोंडा टेकड्या. निलगिरी आणि पेनुकोंडा हे उत्तर येणारच नाही, कारण निलगिरी ज्या टेकड्या आहेत या आहेत तमिळनाडूमध्ये आणि पेनुकोंडा ज्या आहेत त्या आंध्रामध्ये आहेत. मग आता सातपुडा की भामरागड, आपल्याला लगेच समोर महाराष्ट्राचा नकाशा येतो. आपल्याला माहिती आहे की भामरागड ही ज्या टेकड्या आहेत या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या पूर्व सीमेच्या लगत आहेत. तर मग आपल्याला काय म्हणले, महाराष्ट्राची उत्तरेकडील सीमा, तर साहजिकच काय उत्तरेकडे कोणत्या टेकड्या आहेत, तर सातपुडा टेकड्या आहेत. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणती मध्य हिमालयातील सर्वात लांब आणि प्रमुख पर्वतरांग आहे? पीर पांजाल, शिवालिक, महाभारत, पूर्वांचल. बघा, मध्य हिमालयातील सर्वात लांब आणि प्रमुख तर ती आहे पीर पांजाल. पीर पांजाल ही सर्वात लांब पर्वतरांग आहे, कारण शिवालिक तर आउटर हिमालयामध्ये आहे. म्हणजे तुम्ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जातात ना, सर्वात उत्तरेकडे ग्रेटर हिमालया, त्याच्यानंतर लेसर हिमालया आणि त्याच्यानंतर आउटर हिमालया, ज्याला आपण बाह्य हिमालय असं म्हणतो. तर शिवालिक बाह्य हिमालयामध्ये आहे. महाभारत लेसर हिमालयामध्ये आहे, पण ती सर्वात लांब नाही. आणि पूर्वांचल तर हा हिमालयाचे ज्यावेळेस आपण उभे विभाग करतो तर सर्वात पूर्वेकडे जे पूर्वोत्तर राज्य आहे तिथं पूर्वांचल आहे, म्हणजे ते पण इथं संदर्भ नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हेच आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. 2023पर्यंतच्या माहितीनुसार भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? तर 2023मध्ये आहेत शक्तिकांत दास. आता अलीकडे म्हणजे सध्या 2025चा जर संदर्भ घेतला आपण तर 2025मध्ये आहेत संजय मल्होत्रा. ठीक आहे, हे पण तुम्ही करंटसाठी थोडंसं लिहून घ्या.
ठीक आहे. त्यानंतर बिमल जालान हे पण होते गव्हर्नर, मात्र त्यांचा काळ होता 1997 ते 2003. आणि रघुराम राजन हे पण होते, पण त्यांचा काळ होता 2013 ते 2016. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील जिल्ह्यात आहे, तर तो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. ताडोबा अंधारी, ताडोबा म्हणलं की आपल्याला काय आठवतं? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. त्यापैकी आपल्याला माहीत पाहिजे की गोंदियामध्ये जो आहे तो आहे नवेगाव, नवेगाव नागझरी. ठीक आहे. चंद्रपूरमध्ये ताडोबा अंधारी. त्याच्यानंतर तिसरा आहे पेंच नावाचा, जो नागपूरमध्ये आहे, हा तो तुम्ही लिहून घेऊ शकता. त्याच्यानंतर चौथा आहे सह्याद्री नावाचा व्याघ्र प्रकल्प, जो साताऱ्यामध्ये आहे. पाचवा आहे बोर, बोर व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे. बघा, गोंदिया, चंद्रपूर 2, त्यानंतर पेंच, सह्याद्री आणि बोर. ठीक आहे. म्हणजे आपली 5च झाली. तर सहावा आहे मेळघाट. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? तर अमरावतीमध्ये आहे. ठीक आहे. तुम्ही गुगल सर्च करू शकता. इथे मात्र ताडोबा अंधारी कुठं आहे? तर चंद्रपूरला आहे. एवढं तरी किमान आपण लक्षात घ्या. त्यानंतर राज्याकडून कोणत्याही मूलभूत अधिकाराचे उल्लंघन केले गेल्यास पुनरावलोकन केले जाते. तर साहजिकच आपल्या ज्यावेळेस मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होतो तर आपण न्यायालयात दाद मागू शकतो ना, म्हणजे मग त्याला काय म्हणलं? न्यायिक पुनरावलोकन. त्यानंतर च्या प्रचंडतेमुळे अरबी समुद्राहून येणारे मान्सून वाहक वारे रोखले जातात आणि पर्जन्यवृष्टी होते. च्या प्रचंडतेमुळे, कशाच्या प्रचंडतेमुळे अरबी समुद्रातून येणारे मान्सून वारे? तर पश्चिम घाट, ज्याला आपण सह्याद्री असं देखील म्हणतो. म्हणजे आपण जर पाहिला भारताचा संदर्भ तर हा आहे अरबी समुद्र आणि या अरबी समुद्राहून येणारे जे वारे आहेत मान्सून वारे, तर भारताच्या या पर्वताला म्हणजे जो अरबी समुद्राला समांतर आहे अगदी आडवा, तर ह्याला आपण पश्चिम घाट किंवा सह्याद्री पर्वत म्हणतो. या पर्वतामुळे इथं प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य पडतो. ठीक आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रधानमंत्री ग्रामोदय योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर प्रधानमंत्री ग्रामोदय योजना ही 2000च्या काळामध्ये सुरू झाली होती. आरोग्य, शिक्षण, पिण्याचं पाणी, गृहनिर्माण व ग्रामीण रस्त्याच्या संदर्भानं लक्ष केंद्रित करून, म्हणजे केंद्राची होती, केंद्रीय पुरस्कृत, ग्रामीण पातळीवर शाश्वत विकास करणे, कोणकोणत्या सेक्टरमध्ये? आरोग्य, शिक्षण, पिण्याचे पाणी, गृहनिर्माण आणि ग्रामीण रस्ते, हे तिचं महत्त्वाचे उद्दिष्ट होती. इथं फक्त तुम्हाला कधी सुरू झाले हे पाहिजे होतं. त्यानंतर खालीलपैकी कोणते दिल्लीतील मेहरोली येथील भारतीय कारागिरांच्या कौशल्याचे उल्लेखनीय उदाहरण आहे आणि ते सुमारे 1500 वर्षापूर्वी बनवले गेले होते? आता तुम्ही जर पर्याय वाचले, लोखंडी स्तंभ, लाल किल्ला, सफदरजंग मकबरा. आता तुम्ही यावरूनच लक्षात घ्यायला पाहिजे किंवा 1500 वर्षापूर्वी लाल किल्ला, सफदरजंग मकबरा आणि दिवाने आम हे तर सर्व मुस्लिम कालखंडाच्या संदर्भानं आहे आणि मुस्लिमांचं पहिलं आक्रमण 712ला झालं, मग नंतर ऐबक वगैरे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला लक्षात यायला पाहिजे की 1500 वर्ष म्हणजे पार लगे ते कुठे गेले तर चौथ्या पाचव्या शतकापर्यंत गेलं. याचा अर्थ मग उत्तर काय आहे, हे 3 वगळता उत्तर आहे. म्हणजे तुम्ही कट मेथडनं हे उत्तर काढू शकले असते, कारण लाल किल्ला शहाजहानच्या काळामध्ये बांधला गेला, सफदरजंग मकबरा हे दिल्लीचा नवाब होता, 1754च्या आसपास बांधला गेला, आणि दिवाणी आम हे जे आहे हे पण शहाजहानंच ते बांधलेलं आहे. म्हणजेच 1500 वर्षापूर्वीच्या तीनही वास्तू नाही येतं, तर ती आहे लोखंडी स्तंभ, तो आहे लोखंडी स्तंभ गुप्तांच्या काळामध्ये बांधला गेला होता चौथ्या पाचव्या शतकाच्या अंदाजामध्ये. नेक्स्ट, ला उपयोगात आणण्यासाठी लडाखमधील पुगा व्हॅलीचा वापर केला जातो. लडाखमधील पुगा व्हॅलीचा वापर भूऔष्णिक ऊर्जाच्या संदर्भाने केला जातो, हे आपल्याला माहिती पाहिजे. हा भारतातील पहिला भूऔष्णिक ऊर्जा प्रकल्प आहे आणि ONGCच्या नेतृत्वामध्ये तो भूऔष्णिक प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये 1 मेगावॅटचा प्रकल्प असणार, तो 1 मेगावॅटचा, आणि नंतर तो 100 मेगावॅटचा प्रकल्प असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणता वृक्ष हा गंगा ब्रह्मपुत्रा यांच्या त्रिभुज प्रदेशातील खारफुटीच्या जंगलात मोठ्या प्रमाणावर आढळतो? गंगा ब्रह्मपुत्रेच्या त्रिभुज प्रदेशामध्ये, दलदलीच्या क्षेत्रामध्ये बाबूळ काटेरी वन आहे, आपल्याला माहिती आहे, पठारी प्रदेशात आढळतो. सुंदरी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण गंगा ब्रह्मपुत्रा नदीनं जो त्रिभुज प्रदेश निर्माण केला आहे त्यालाच काय म्हणलं जाते? सुंदरबन प्रदेश म्हणलं जाते, बरोबर आहे का? त्या त्रिभुज प्रदेशाला नाव काय आहे? सुंदरबन प्रदेश, जो जगातला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. का सुंदरबन नाव आहे? कारण तिथं सुंदरी वनं जास्त आढळतात. याच लॉजिकनं तुम्ही उत्तर देणं अपेक्षित होतं. देवदार तर सदाहरित वनामध्ये आढळतो, जिथं जास्त पाऊस पडते तिथे.
आणि लहान दुधी हे तर गवताचा प्रकार आहे, इथं काही संदर्भ लागत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 हेच आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर आहे. खालीलपैकी कोण ह्या एक स्वातंत्र्य सैनिक, वारली आदिवासी विद्रोहाच्या नेत्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या संस्थापक आणि महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदेतज्ञ होत्या? बघा, एकात एक प्रश्न त्यांनी 2-2 3-3 विचारले. आपल्याला किमान एक स्वातंत्र्य सैनिक किंवा वारली आदिवासी विद्रोहाच्या नेत्या किंवा किसान सभेच्या संस्थापक लगेच कळतं आपल्याला की त्या गोदावरी परुळेकर आहेत. कारण काय? कारण लक्ष्मी सहगल, ज्यांना आपण लक्ष्मी स्वामीनाथन म्हणतो किंवा कॅप्टन लक्ष्मी म्हणतो, ज्या आझाद हिंद सेनेमध्ये होत्या, राणी लक्ष्मीबाई रेजिमेंटच्या त्या कर्नल होत्या, म्हणजे हा पर्याय कटला असता. उदादेवी हे 1857च्या उठावामधल्या एक वीरांगना आहे, ठीक आहे, तर तो पण पर्याय कटतो. आणि अरुणा असफ अली या 1942च्या लढ्यामधल्या एक क्रांतिकारक आहेत, महिला क्रांतिकारक, नंतर पुढे त्या दिल्लीच्या पहिल्या महापौर पण होतात, ठीक आहे. उत्तराचा संदर्भ आहे म्हणून लक्षात घ्या की गोदावरी परुळेकर यांचं एक प्रसिद्ध पुस्तक बी नेहमी परीक्षेला विचारतात, जेव्हा माणूस जागा होतो या नावाचं त्यांचं एक पुस्तक आहे. त्यानंतर नेक्स्ट, ब्रिटिश संसदेने ऑगस्ट डॅश डॅशमध्ये भारत सरकार कायदा मंजूर केला. आपल्या सर्वांना पाठ येतो, 1935चा तो कायदा आहे. त्यानंतर 1930 मध्ये खालीलपैकी कोणी दलितांना वंचित वर्ग संघटनेत डिप्रेस्ड क्लासेस असोसिएशन संघटित केले? तर ते होते डॉक्टर BR Ambedkar. बाबा आमटेचं आपल्याला माहिती आहे की बाबा आमटेंनी कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी पूर्णपणे आपलं जे काय जीवनभर काम केलेलं आहे आणि त्यांचं चंद्रपूर येथे एक आनंदवन आणि तिथं त्यांचा तो एक प्रकल्प आहे लोक बिरादरी प्रकल्प, आनंदवन आणि लोक बिरादरी प्रकल्प चंद्रपूर, हे एक लक्षात ठेवा, परीक्षेला विचारतात. ज्योतिबा फुले म्हटलं की आपल्याला माहिती आहे सत्यशोधक समाजाची स्थापना केली महात्मा ज्योतिबा फुले यांनी. विनोबा भावे भूदान चळवळीचे प्रणेते त्यांना म्हणलं जातं, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले अनुयायी आहेत, ठीक आहे. इथे मात्र प्रश्नाच्या संदर्भानं आपल्या पर्याय क्रमांक 4 डॉक्टर BR Ambedkar. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात जगण्याच्या मूलभूत अधिकारांतर्गत अन्नाच्या अधिकाराची हमी दिली गेली आहे? तर ती आहे अनुच्छेद 21 मध्ये. जनरली बाकीचे जसं अनुच्छेद 28 काय सांगते, हा शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण देण्याचा अधिकार या संदर्भानं आहे. अनुच्छेद 55 राष्ट्रपती निवडीच्या संदर्भानं आहे. अनुच्छेद 31 ते आज निरसित आहे किंवा त्याला रद्द झालं असं आपण सरळ थोडक्यामध्ये समजून घेऊ. इथे मात्र प्रश्नामध्ये दिलेली माहिती ही अनुच्छेद 21च्या संदर्भानं आहे. त्यानंतर खानदेश हा डॅश डॅशच्या खोऱ्यात वसलेला वायव्य प्रदेश आहे. खानदेश म्हटलं की आपल्याला धुळे, नंदुरबार, जळगाव आणि तापी लगेच आपल्याला क्लिक होतं की तापी नदीच्या खोऱ्यात वसलेला प्रदेश आहे. कारण नर्मदा नदी पार MP आणि गुजरात थोडीशी महाराष्ट्राला लागते. त्यानंतर कृष्णा नदी म्हणलं की आपल्याला पश्चिम महाराष्ट्र आणि गोदावरी नदी म्हणलं की मराठवाडा आपल्याला आढळतो. ठीक आहे, म्हणून इथं खानदेश म्हणलं की काय, तापी नदी. ठीक आहे, तापी वगळता खानदेश कंप्लीट शब्द किंवा तो प्रदेश पूर्ण होणारच नाही. अशा पद्धतीनं आपण जो 2 ऑगस्ट 2023मध्ये पेपर झाला होता वनरक्षकाचा शिफ्ट 1चा, या पेपरमधील GKचे प्रश्न पाहिले. जसा जसा वेळ मिळेल तसं तसं आपण प्रत्येक सब्जेक्टचे प्रश्न पाहणार आहोत या पेपरचे. शक्य झालं तर आपण सर्व क्वेश्चन पेपर जे आहेत सॉल्व करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे Oasis study point, direct search करा टेलिग्राममध्ये Oasis study point. तिथं विविध MPSCच्या परीक्षा, त्याचबरोबर सरळ सेवा परीक्षा, पोलीस भरती आणि वनरक्षकाच्या संदर्भानं माहिती अपडेट असते. हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता किंवा टेलिग्राममध्ये सर्च देखील तुम्ही करू शकता. धन्यवाद.